शिक्षक भरती 2022 नुकतीच without interview म्हणजे मुलाखतीशिवाय विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. आता राहिलेला जो विद्यार्थी आहे जो मुलाखतीद्वारे सिलेक्ट होणार आहे, ज्याच्याबद्दल आत्तापर्यंतचं पोर्टलचं नोटिफिकेशन बघितलं तर 1:3 1:3 असे विद्यार्थी निवडले जाणार होते, म्हणजे एका जागेसाठी 3 विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू द्यायची होती. पण मात्र या संदर्भात नागपूर कोर्टामध्ये एक याचिका मॅनेजमेंट जे स्कूल आहे प्रायव्हेट त्यांनी टाकलेली होती आणि त्या केसच्या अगेन्स्ट, त्या याचिकेच्या अगेन्स्ट एक ॲफिडेव्हिट करून दिलेला आहे आणि उपायुक्त महाराष्ट्र एज्युकेशन डिपार्टमेंटचे जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडनं एक नोटिफिकेशन गेलेलं आहे, एक परिपत्रक गेलेलं आहे. त्याचबरोबर आपले जे कक्ष अधिकारी आहे शिक्षण विभागाचे त्यांच्याकडून सुद्धा एक सूचना इथे गेलेली आहे. ते प्रसिद्धीपत्रक जर बघितलं तर तुमची जी 1:3 ही निवड होणार, ती 1:3 होणार की 1:10, हा याबद्दल अजून एक प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांचा आत्ता विचारला जातो. सो आता पुढची जी फेज 1 मधली सेकंड टर्म, सेकंड जो पार्ट असणार तो म्हणजे विथ इंटरव्ह्यूचा. यामध्ये किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल ह्या प्रश्नाबद्दल थोडक्यात ते परिपत्रक आपण बघूया. हे परिपत्रक आलंय 21 फेब्रुवारी 2024 हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, दालन क्रमांक 439 हे मंत्रालय मुंबईकडनं हे नोटिफिकेशन, हा GR नाही, ही सूचना आहे. प्रति कोणासाठी गेली आहे? विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभाग नाशिक. विषय काय आहे तर विषय रीट याचिका क्रमांक त्यांनी टाकलाय आयडियल एज्युकेशन सोसायटी विरुद्ध महाराष्ट्र शासन. बघा, ही एक संस्था आहे, त्या संस्थेने टाकलंय महाराष्ट्र शासनाच्या अगेन्स्ट. आयडियल एज्युकेशन सोसायटी ही प्रायव्हेट संस्था त्यांनी टाकली आहे. रीट याचिकेचा संदर्भ त्यांनी दिला आहे आणि 15 फेब्रुवारी 2024चा न्यायालयाचा आदेश सुद्धा याच्यात संदर्भ म्हणून दिला आहे. म्हणजे 15 फेब्रुवारीला न्यायालयाने काय आदेश दिला तो सुद्धा इथे मेन्शन केलेला आहे. आता या याचिकेमध्ये काय सांगितलंय, जी आत्ता एक्झाम होते 2022 अभियोग्यता धारकांसाठी, त्यामध्ये जे शिक्षक पद आहे त्या शिक्षक पदासाठी मुलाखतीसाठी जे विद्यार्थी निवडले जाणार आहे खाजगी व्यवस्थापनामध्ये, त्यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने शासन निर्णय, आता एक शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019चा आहे, म्हणजे हा जर बघितला तर 5 वर्षापूर्वीचा निर्णय आहे. अन्वय मुलाखतीकरिता विहित केलेल्या 1:10 प्रमाणाऐवजी 1:3 प्रमाण दिनांक 6/7/2023च्या शासन निर्णयाने निश्चित करण्यात आला आहे. म्हणजे 2019ला जी भरती झाली त्यामध्ये 1:10 प्रमाण होतं 1:10, पण त्या 1:10 ऐवजी 1:3 घेण्यात यावं असा हा एक शासन निर्णय आला 7 जुलै 2023 मध्ये मागच्या वर्षामध्ये आला आहे. तसे महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्थी नियमावली 1981 मधील नियम 9 मधील शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये दाखल पोट नियम 2 क अन्वये शाळा समितीने घ्यावयाच्या मुलाखतीचे निश्चित करण्यात आलेले प्रमाण 1:10 ऐवजी 1:3 याप्रमाणे सुधारणा करण्याबाबतचा नियमाचा मसुदा, आता हा मसुदा आहे, फक्त सुधारणा करण्याच्या संदर्भात मसुदा आहे, 25/1/2024 म्हणजे मागच्या महिन्यातच आलेला हा मसुदा आहे, च्या अधिसूचनेन्वये महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे ही सूचना आहे, अधिसूचना आहे, त्याच्यात अजून कन्फर्म मसुदाच आहे, त्याच्यात फायनल काम झालेलं नाहीये. तथापि उक्त नियमाच्या मसुद्याबाबतची अधिसूचना ही अंतिम नसून, बघा त्यांनी सांगितलंय नियमाच्या बाबतीत मसुद्याबाबतची अधिसूचना ही अंतिम अजून झालेली नाहीये, नसून ती याद्वारे परिणाम होण्याचा संभव असणाऱ्या सर्व व्यक्तीच्या हरकती व सूचना प्राप्त झाल्यानंतर, आता जेव्हा एक मसुदा बनतो तेव्हा त्या त्या संदर्भातले त्या त्या लोकांकडनं काय सूचना मागवल्या जातात, हरकती घेतल्या जातात, त्या हरकती सूचना घेतल्या प्राप्त झाल्यानंतर त्या विहित कार्यपद्धतीनुसार विचारात घेऊन त्यानंतरच अंतिम करण्यात येणार आहे. झाला आहे का तो अंतिम करण्यात येणार आहे. त्यामुळे सद्यस्थितीमध्ये शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या नियमा 1980 मधील नियम परत ते रिपीट होतोय, नियमानुसार <clears throat> दाखल पोटनियम 2 क अन्वये विहित केलेली खाजगी शैक्षणिक संस्थेच्या शाळेमध्ये शिक्षक भरतीसाठी 1:10 प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार उपलब्ध करून देण्याची तरतूद प्रचलित आहे. 2020 नुसार प्रचलित काय 1:10 आहे. सबब शासन निर्णय जो रिसेंटली झाला आहे 6/7/2023 म्हणजे मागच्या वर्षात जुलैमध्ये झालेला हा निर्णय आहे, अन्वय केलेली त्यामध्ये काय केलं होतं 1:10 ऐवजी 1:3 घ्या असं त्यांनी त्या GR मध्ये सांगितलं, शासन निर्णयामध्ये सांगितलं होतं. मात्र यात काय सांगितलं मग तरतूद उपरोक्त अधिसूचना अंतिम होईपर्यंत लागू असणार नाही. आता हा जो GR आहे उपरोक्त जी अधिसूचना आहे ती अंतिम जोपर्यंत होत नाही, कारण तो मसुदाच आहे, तो अंतिम झालाय का हरकती घेतल्या सूचना घेतल्या पण अंतिम झालाय का नाही, सो तो लागू तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत तो अधिसूचना अंतिम होत नाही. सो यांनी सांगितलं की 1:3 तुम्ही आत्ताच्या सद्य परिस्थितीमध्ये घेऊ शकत नाही. याचा अर्थ तुम्हाला आत्ता जी निवड पद्धती राबवायची ती 1:10 उमेदवार तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावं लागणार आहे असं त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. आणि याबाबतचं जे कक्ष अधिकारी आहे, कक्ष अधिकारी शिंदे सर यांचं हे परिपत्रक आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने एक ॲफिडेव्हिट बनवलेलं आहे. ॲफिडेव्हिट कोणी बनवलं आहे? Ulhas Kawaduji Narad, age 52, presented working as a deputy उपायुक्त आहे, deputy director of education Nagpur division यांनी एक ॲफिडेव्हिट करून दिलं आहे. Additional affidavit on behalf of respondent, तो नंबर 1 आणि नंबर 2 असं दिलं त्यांनी. त्यात सांगितलं आहे की आम्ही आता इथून पुढे ह्याची ही शिक्षक भरती राबवणार आहे, त्यामध्ये 1:10 या प्रमाणात इंटरव्ह्यूला विद्यार्थी येतील, रेशो हा 1:10 कंटिन्यू असणार आहे. तुर्तास यांच्या ह्या परिपत्रकाद्वारे हे सिद्ध होतं की पुढे येणारी जी इंटरव्ह्यूची लिस्ट आहे किंवा शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, हे एका जागेसाठी 10 उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. मग 10 उमेदवारांचे TET चे मार्क जे काय असेल ते तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये 30 पैकी 15 तुमचं प्रेझेंटेशन आणि 15 तुमचा ॲक्च्युली इंटरव्ह्यू, यामध्ये 30 पैकी ज्याला जास्त मार्क पडतील त्याच विद्यार्थ्यांना सिलेक्ट होणार आहे. आता वेगळं काही सांगायची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. इथे मोठ्या प्रमाणात काही गडबड होण्याचे चान्सेस असू शकतात, मी शक्यता बोलतो, पण याच्यावर सुद्धा उपायुक्त माननीय मांढरे सर हे ज्या पद्धतीने ही पहिली यादी प्रसिद्ध झाली विदाऊट इंटरव्ह्यूची, त्याच पद्धतीने विथ इंटरव्ह्यूच्या याद्यासुद्धा प्रॉपरच लागतील अशी अपेक्षा आपण ठेवूया. बघूया काय होतंय. हे मॅनेजमेंट प्रायव्हेट खाजगी शिक्षण संस्थेने 1:10 मागून घेतलं रीट याचिका टाकून. सो 1:10 असेल तर ही खूप मोठी लंबी प्रोसेस होणार एवढं मात्र निश्चित. त्याच्यात काय काय होऊ शकतं हे बऱ्याच गोष्टी आपल्याला जर तरवर जातात. सो बघूया काय होतं. पण माझ्या माहितीप्रमाणे तुम्हालाही काय वाटतं कमेंटमध्ये मला कळवा. पण थोडंसं जरा किचकट होणार आहे नक्कीच इथे वाटतंय मला. 1:3 असतं तर जरा पटकन झालं असतं, लवकर लिस्ट लागली असती. त्यातल्या त्यात होणाऱ्या ज्या घडामोडी गैरप्रकार सुद्धा कमी प्रमाणात किंवा झाल्याच नसत्या. पण इथे काही वाव होऊ शकतो 1:10 जर गेलं तर. होप सो हे होणार नाही याची काळजी सगळेच घेतील, आपले उपायुक्त साहेबसुद्धा, आयुक्त साहेबसुद्धा घेतील याची खात्री आत्ता आपण घेतलीच आहे. सो बघूया याच्यामध्ये काय होतंय. सो अशा पद्धतीने ही जर परिपत्रक बघितलं तर तुमची ही मुलाखतीला 1:10 विद्यार्थ्यांना कदाचित बोलवलं जाणार आहे, कदाचित म्हणजे जवळपास निश्चितच आहे 1:10 विद्यार्थी बोलवले जातील. सो अजून काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून काही अपडेट पाहिजे असेल तेही मला कमेंटमध्ये प्रश्न विचारून कळवा. प्रत्येक प्रश्नांचा प्रत्येक अपडेट तुम्हाला कुठे मिळणार तर इग्नाइट अकॅडमीवरती. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, त्यातल्या बॅचेस पण तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर बनवल्या, त्या पण बॅचेस घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.